नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाचंबा शिवारात आलेलो आहे सूरज गव्हाणे यांच्या शेतात.
नमस्कार.
तर सूरज गव्हाणे यांनी कांदा पिकाचं एक पीक घेतलेलं आहे. याच्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य तुम्हाला दाखवायचं, यावर्षी जे लोक म्हणतात मोरणी आहे मोरणी आहे, यांच्या जे कांदा आहे या कांद्यामध्ये सर्व बऱ्यापैकी दाणे भरलेले आहेत आणि यांनी हातानं परागीकरणसुद्धा केलेलं नाही. मधमाशाचं प्रमाण व्यवस्थित राहिलं. यांना जे फवारे आहेत हे न्यूट्रिशन फवारे व्यवस्थित दिल्या गेले. मधमाशाच्या टायमात कीटकनाशकं व्यवस्थित जे काय लागतात तेच मारल्या गेले, त्यामुळं मधमाशीला अटकाव नाही आलेला. त्यानंतर यांनी पाण्याचं नियोजन, पाण्याचं व्यवस्थापनसुद्धा खूप चांगलं केलेलं आहे. तर या पद्धतीचं यांचं पीक आहे. आपण सूरज भाऊसोबत थोडंसं काही हितगुज करू. सूरज भाऊ, तुमचं नाव आणि नंबर थोडंसं,
न- नमस्कार, माझं नाव सूरज विश्वनाथ गव्हाणे, राहणार पाचंबा, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
मोबाईल नंबर काय आपला?
मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट झिरो सहाशे पन्नास.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट झिरो सहाशे पन्नास हा सूरज भाऊचा मोबाईल नंबर आहे. ॲक्च्युली सूरज भाऊ हे स्वतः शेती करत नाहीत. सूरज भाऊनी भागीन लावलेलं आहे, जे आपण गणेशपूरचे खंडागळे आहेत ते त्यांचे भागीन आहेत. तर आता आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. शिवाजी भाऊ, हे तुम्ही कांदा जे आहे, कांदा किती बियाणं आपण या याच्यात लावलेलं आहे?
हे वी वीस क्विंटल कांदा लावलेला आहे.
वीस क्विंटलचं बे बेणं लावलेलं आहे आपण. काय भावानं घेतलं होतं कांदा आपण?
हे तीन हजार.
तीन हजार रुपये क्विंटलच्या हिशोबानं घेतलेला आहे.
हो.
त्यानंतर याला तुम्ही लागवड केल्यानंतर पाणी कसं दिलं? ताबडतोब लावल्यानंतर पाणी
पाणी दोन दिवसाच्या बाद तीन घंटे, फक्त दोन घंटे तीन घंटे पाणी दिलं तीस स्प्रिंकलरनं.
स्प्रिंकलरनं दिलं का? सुरुवातीला स्प्रिंकलरनं पाणी दिलं तुम्ही दोन तीन घंटे, आणि मग नंतर कांदा ड्रीप कधी आथरली आपण?
हो हो हो. ड्रीप इथे टोंगळ्यातला झालं की टोंगळ्यातला झाला की ड्रीप.
हो या ना आता. हो, टोंगळ्या इतकाला कांदा झाल्यावर तुम्ही ड्रीप आथरली, म्हणजे हळदीची ड्रीप काढून तुम्ही इकडं आथरली का कांद्याला लावली?
हो. कांद्याला लावलं.
तर म्हणजे हे काय आहे, हळदीचं पीक जेव्हा उतरायला येते त्यावेळेस ते हळदीचं ड्रीप काढून कांद्याला लावत असतात. मग नंतर आपण हे जे आहे याला बेसल डोस वगैरे कशा माध्यमातून दिला, कुठून आणला आपण?
ते मनोज भाऊ चुकून आणलेलं आहे.
Manoj Fertilizers च्या नियोजनातच यांनी बेसल डोस दिलेला आहे. आणि नंतर ड्रीपनं सुद्धा यांनी ड्रीपनं किती वेळा ड्रीपनं ड्रीप हे केलं आपण, खतं किती वेळा दिले?
दोन वेळेस.
दोन दोन वेळेस
दोन वेळेसच आपण यांना ड्रीपनं खतं दिले.
दोन वेळेस.
सुरुवातीला आपण यांना विवा आणि फेरलिन दिलेलं आहे आणि त्यासोबत मायक्रोन्यूट्रंट खत दिलेलं आहे वीस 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 वगैरे.
फेरलंय.
त्यानंतरचं जे आहे दुसऱ्या डोसला काय वापरलं आपण?
दुसऱ्या डोसला कोण?
दहा चोपन्न दहा वापरलं का?
दहा चोपन्न दहा.
दा दहा चोपन्न दहा आणि फॉस्फोसिया हे त्याला वापरलं.
हो हो.
दहा चोपन्न दहामुळं फॉस्फेट चांगला मिळाला आणि व्यवस्थित त्यांना फुटवे मिळाले. तर आपण त्यांच्याकडनं सूरज भाऊ जे या शेताचे मालक आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांना कसं वाटतं Manoj Fertilizers सोबत जे काय पिकाचं नियोजन केलं तर?
नाही, मस्त आहे, मस्त आहे साहेब. आम्ही असे दोन तीन वर्ष झाले जुडलोय तुमच्यासोबत, तर अं, आम्हाला रिझल्ट आहेत आणि बऱ्यापैकी रिझल्ट आहेत.
हां, हो का?
जसंही आम्ही सुरुवात करतो तर आमच्याकडे तुमचे जे कोणी जे तुमचे जे माणसं एक पर्सन ठेवलेले आहेत, जसे तुमच्याजवळ आहेत तुमचे मेंबर्स, त्यापैकी आम्हाला कंपल्सरी आमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून आम्हाला भेट देतात.
हां हां
अं, शेतात काय कमी पडतंय काय आम्ही त्यांना विचारतो आणि ते आम्हाला एक त्यांच्याकडेच लेटर वगैरे असते, त्याच्यावर स्लिप मारून त्याच्यावर लिहून देतात की हा हा हे हे आपल्याला लागणार आहे. मग ते आम्ही तुमच्याकडनं ते <clears throat> रिसोडला जाऊन तुमच्या तिथून घेऊन येतो. तर त्याच्यामध्ये आम्हाला तीन वर्ष झाले रिझल्ट चांगले मिळत आहे सर.
यांना एक म्हणायचं की बाबा हे आम्ही जे रेग्युलर आमचे टीम मेंबर येऊन यांच्या शेतात आठ ते पंधरा दिवसाला आम्ही व्हिजिट देतो आणि जे लागते ते दिल्यामुळं बऱ्यापैकी यांना फायदा होत आहे.
हा हो हो. हम्म.
आणि दुसरं एक महत्त्वाची गोष्ट आहे, याच्यामध्ये काय होत असते व्यवस्थित न्यूट्रिशन. आता याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर जनरल आपण जे जेवण करतो, आपण जे खातो, तर त्यामुळं आपलं वजन वाढते, कोणाचं फिटनेस नाही व्यवस्थित राहत. परंतु जे एक्झरसाईज करणारे लोक आहेत, फिट लोक राहतात, ते कुणीतरी आहार तज्ज्ञ लावतात. आहार तज्ज्ञ लावल्यानंतर त्याला जे खायला दिल्या जाते ते काय खूप महागाचं नसते, फक्त त्यांना नियोजन करून दिल्या जाते, किती चपात्या खायचं, किती वरण खायचं, किती प्रोटीन्स घ्यायचं. त्याच पद्धतीनं जर शेतीला योग्य मार्गदर्शन असलं आणि मेहनत व्यवस्थित असली तर शेत चांगलं पिकू शकते. हे एक महत्त्वाचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, यांचं जे आहे ते हे बियाचा दाणा जो आहे ना, हे आपण जे आहे हे बघा, हे बियाचे दाणे जे आहेत ते किती ठसठस भरलेले आहेत. याच्या मागचं कारण आहे यांना व्यवस्थित न्यूट्रिशन मिळालं, बेसल डोस चांगला मिळाला. त्यानंतर एक महत्त्वाचं आहे, आता याच्यानंतर आता शेवटचा डोस त्यांनी के एम एस आणि त्यांना आपण पोटॅशिया जर दिलं यांनी तर अजून यांना कांदा चांगला भरू शकते, हे सुद्धा ते देतील. तरी बाकी तुम्हाला काय वाटतं की बाबा या या पिकातनं जे दरवर्षी घेता तुम्ही, तर किती तुम्हाला कांदा निघेल एका एकरामध्ये कांद्याचं बियाणं?
अं, साहेब आता अपेक्षा तर आहे यावर्षी तर जिकडे बी पाहुणे वगैरे आजूबाजूला शेतीत आहे सर्व तर सांगताय पन्नास टक्के साठ टक्के असं आहे, पण आमची शेती चांगली आहे असं वाटतं एकरी आम्हाला मिनिमम चार पाच चार पाच क्विंटल तरी कमीत कमी व्हायला पाहिजे.
ठीक आहे. यांचं म्हणणं आहे, यांचे जे काही पाहुणे रावणे त्यांना यांनी विचारलं तर त्यांच्या शेतामध्ये मोरणीचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे दाण्या दाणे भरायचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे त्यांना तर उत्पन्न कमी होईलच. परंतु यांची अपेक्षा चार ते पाच क्विंटल, परंतु मी हे कांदा पीक पाहून एकरी यांना शंभर टक्के पाच क्विंटलपर्यंत कांदा उतरल अशी एक अपेक्षा ठेवतो आणि नंतर पीक झाल्यानंतर अजून यांना आपण बोलूत. धन्यवाद. मनोज जाधव, Manoj Fertilizers.
धन्यवाद.
नमस्कार. आपण जो व्हिडिओ पाहिला, यांच्या गावातील कुठल्याही शेतकऱ्यांना आपण विचारू शकता किंवा यांनाही फोन करून आपण विचारू शकता यांना उत्पन्न कसं राहिलं आणि Manoj Fertilizers सोबत जुळल्यामुळं काय फायदा होतो हे यांनाही विचारू शकता आणि यांच्या गावातील लोकांनाही विचारू शकता. धन्यवाद. मनोज जाधव, Manoj Fertilizers.